नमस्कार. आज वैशाख शुक्ल सप्तमी, शके 1937. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्यात मेट्रो सुरू करण्याचं मुख्यमंत्र्यांचं पुन्हा एकदा आश्वासन. राहुल देशपांडे यांच्या कार्यक्रमातील नियोजनाच्या अभावावर रसिक प्रेक्षक नाराज. आणि समतानगर इथं गॅस वाहिनी तुटल्यामुळं 20 इमारतींचा गॅस पुरवठा खंडित. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील नागरिक आणि लोकप्रतिनिधींची मागणी लक्षात घेऊन ठाण्यात मेट्रो धावणारच असं आश्वासन पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या संस्कृती आर्ट्स फेस्टिवलला मुख्यमंत्र्यांनी भेट दिली. त्यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी हे आश्वासन दिलंय. यावेळी मुख्यमंत्र्यांनी जुन्या गाड्यांच्या आयोजित प्रदर्शनाला देखील भेट देऊन या प्रदर्शनाची पाहणी केली. संस्कृती आर्ट्स फेस्टिवलचे आयोजक आमदार प्रताप सरनाईक यांनी वडाळा ते कासारवडवली या दरम्यान मेट्रो धावली पाहिजे आणि त्याचं भूमिपूजन यावर्षीच झालं पाहिजे अशी आग्रहाची भूमिका यावेळी बोलताना मांडली होती. त्याला आपल्या भाषणात उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी हे आश्वासन दिलंय. संस्कृती आर्ट्स फेस्टिवलसाठी राज्य शासनानं 55 लाखांची भरघोस मदत केली असून हा संगीत कला उत्सव जागतिक दर्जाचा होईल असा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. कालच्या कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायक आणि संगीतकार शंकर महादेवन यांनी विविध गाणी सादर करून उपस्थित रसिकांची मनं जिंकली. संस्कृती आर्ट्स फेस्टिवल आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांना आदिवासींच्या संतापाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना आपलं भाषण अर्धवट टाकून कार्यक्रमातून काढता पाय घ्यावा लागला. ठाण्यात आयोजित संस्कृती फेस्टिवलच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री ठाण्यात आले होते, त्यावेळी हा प्रकार घडला.
श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी आदिवासींनी अनेक आंदोलन करून देखील फारसा उपयोग झालाच नाही. त्यामुळं श्रमजीवी संघटनेतर्फे मरण याचना आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी श्रमजीवी संघटनेतर्फे मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी मोर्चा नेण्यात आला होता. मुख्यमंत्र्यांनी कबूल करून देखील मोर्चाला सामोरे गेलेच नाहीत. मुख्यमंत्री ठाण्याला एका कार्यक्रमाला गेल्याचं समजल्यानं आंदोलकांनी थेट ठाणं गाठलं. उपवन इथं सुरू असलेल्या संस्कृती आर्ट्स फेस्टिवलच्या कार्यक्रमात हे आंदोलक घुसले. मात्र मुख्यमंत्री येणार असल्यानं कडेकोट पोलीस बंदोबस्त होता. मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू होताच कार्यक्रमातील आदिवासी बांधवांनी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात निषेधाच्या घोषणा सुरू केल्या. अचानक झालेल्या आंदोलनामुळे एकच गोंधळ उडाला. श्रमजीवीचे कार्यकर्ते व्यासपीठाजवळ जमा होऊन मुख्यमंत्र्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न करू लागले. हे पाहताच मुख्यमंत्री आपलं भाषण थांबवून कार्यक्रम स्थळ सोडून निघून गेले. पोलिसांनी या प्रकरणी श्रमजीवी संघटनेच्या 20 कार्यकर्त्यांवर मनाई आदेशाचा भंग केल्याप्रकरणी गुन्हे दाखल केले आहेत. सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक राहुल देशपांडे यांच्या कार्यक्रमातील नियोजनाच्या अभावाचा फटका रसिक प्रेक्षकांना बसला. याबद्दल प्रेक्षकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ठाण्यात संस्कृती आर्ट्स फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं असून आज सकाळी राहुल देशपांडे यांचं गायन होतं. सकाळी 6चा कार्यक्रम प्रत्यक्षात 1 तास उशिरानं सुरू झाला. शास्त्रीय संगीत प्रेमी रसिकांनी हजार हजार रुपयांची महागडी तिकीटं खरेदी केली होती, पण कार्यक्रमाच्या ठिकाणी कोणतंही नियोजनच नव्हतं. कोणत्या तिकीटधारकानं कुठे बसायचं हे सांगायला तिथं कुणीही नव्हतं. कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रवेश करताना तिकीट तपासणी होतच नव्हती. 1000 रुपयांच्या तिकिटाच्या जागेवर इतर प्रेक्षक बसलेले दिसत होते. कोणाचा पायपोस कोणात पायात नव्हता. या कार्यक्रमाला प्रेक्षकांची देखील उपस्थिती फारशी नव्हती. कार्यक्रमाच्या ठिकाणी भटकी कुत्री फिरत असल्याच्या देखील तक्रारी प्रेक्षकांकडून करण्यात आल्या. इतकंच नव्हे तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला झालेला उशीर हा कलाकारांमुळे नसून आयोजकांमुळे असल्याचा खुलासा करण्यात आला. त्यावरूनच कार्यक्रमाचं नियोजन पूर्णतः कोलमडून गेल्याचं दिसून आलं. प्रेक्षकांनी एकूणच या गलथानपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, 50% बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
संस्कृती कला महोत्सव 24 एप्रिल ते 26 एप्रिल उपवन तलाव ठाणे येथे. सांस्कृतिक नृत्याविष्कार, लोककला आणि व्हिज्युअल आर्टचं प्रदर्शन, सोबत सुमधुर संगीताचा कार्यक्रम. सहभाग संगीतकार श्री शंकर महादेवन, पद्मश्री पंडित विश्वमोहन भट, पद्मश्री अनुप जलोटा, श्रीयुत राहुल देशपांडे, पंडित कालीनाथ मिश्रा आणि इंडियन ओशन. आयोजक आमदार श्रीयुत प्रताप सरनाईक, अध्यक्ष संस्कृती युवा प्रतिष्ठान. विशेष सहकार्य महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, दोस्ती ग्रुप, विहंग ग्रुप, ठाणे महानगरपालिका, महाराष्ट्र सांस्कृतिक विकास महामंडळ.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यात अंमली पदार्थांच्या अतिसेवनानं एका युवकाचा मृत्यू झाल्याची संशयास्पद घटना उघडकीस आली असून 4 दिवसापूर्वी ठाण्यातील या 26 वर्षीय युवकाला एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथल्या डॉक्टरनं MD या अंमली पदार्थाचं अतिसेवन केल्यानं हा प्रकार झाल्याचं सांगितलं. या युवकाच्या वैद्यकीय चाचणीतून रक्तामध्ये MD या अंमली पदार्थाचा अंश आढळून आला. वैद्यकीय अहवालात एकाच वेळी अनेक अवयव निकामी झाल्यानं या युवकाचा मृत्यू झाल्याचं म्हटलं आहे. त्यामुळं हा मृत्यू नक्की आजारपणामुळे झाला की अति अंमली पदार्थांच्या सेवनामुळे झाला याबाबत संशय निर्माण झालाय. मोबाईल कंपन्या निष्काळजीपणे रस्ता खोदत असल्याचा फटका पुन्हा एकदा ठाणेकरांना बसलाय. सध्या 4Gचा बोलबाला असून प्रत्येक मोबाईल कंपनी 4Gसाठी पायाभूत सुविधा निर्माण करण्याचा जोरदार प्रयत्न करते. 4Gसाठी फायबर ऑप्टिक केबल टाकण्यासाठी सध्या विविध कंपन्या ठाण्यामध्ये कोणतीही फारशी काळजी न घेता रस्ते खोदत असून या कंपन्यांना कोणताच धाक नसल्याचं दिसतंय. गेल्या आठवड्यात खोपटमध्ये रस्ता खोदताना महानगर गॅसच्या वाहिनीला धक्का लागून 4 कामगार जखमी झाल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा समतानगरमध्ये असाच प्रकार घडलाय. या परिसरात एअरटेल कंपनीतर्फे केबल टाकण्यासाठी खोदकाम केलं जात असताना काल दुपारी महानगर गॅसच्या वाहिनीला धक्का बसला. त्यामुळं सुरक्षिततेचा उपाय म्हणून या वाहिनीतून गॅस पुरवठा बंद करण्यात आला.
याचा फटका जवळपास 30 इमारतींच्या रहिवाशांना बसलाय. या गॅस वाहिनीचं दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं असलं तरी ते अद्यापही पूर्ण झालं नसल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या 20 इमारतीतील घरांमध्ये गॅसचा पुरवठाच होऊ शकलेला नाही. पर्यायानं या घरामध्ये चूल पेटू शकली नाही. अगदी लहान मुलांना दूध गरम करून देखील न देता आल्यामुळं रहिवाशांचे चांगलेच हाल झालेत. ठाण्यातील राजकीय नेत्यांच्या पाठिंब्यामुळं मोबाईल कंपन्या सध्या बेफिकिरीनं काम करत असून त्याचा फटका मात्र सर्वसामान्य नागरिकांना बसतोय. ठाण्याचे मुख्य प्रादेशिक परिवहन अधिकारी मधुकर जाधव यांना कामात कुचराई केल्याचा ठपका ठेवत निलंबित करण्यात आलंय. त्यांच्यावर झालेल्या या निलंबनाच्या कारवाईच्या विरोधात अधिकारी कर्मचारी वर्गात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. अच्छाड इथल्या सीमा तपासणी नाक्यावरील कामात कुचराई केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. अच्छाड इथल्या तपासणी नाक्यावर वजन केल्याशिवाय आणि कोणतीही तपासणी केल्याशिवाय वाहनं जाऊ देण्यास अटकाव न करणं, या तपासणी नाक्यावरील वजन करण्यामागील त्रुटीबद्दल आक्षेप न घेणं, वाहनांमधील अतिरिक्त माल उतरून न घेणं, नियमाप्रमाणे दर आकारणी करता जास्त निधी वसूल करण्यास प्रतिबंध न करणं, तिथल्या अधिकारी कर्मचाऱ्यावर नियंत्रण न ठेवणं यासाठी पर्यवेक्षकीय अधिकारी म्हणून काम करणाऱ्या मधुकर जाधव यांना शासनानं निलंबित केलंय. याच्या तीव्र प्रतिक्रिया अधिकारी आणि कर्मचाऱ्यात उमटल्या असून शुक्रवारी प्रादेशिक परिवहन कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन करून या निर्णयाचा निषेध केला.